महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
ग्रुप ग्रामपंचायत कोलाड तसेच कोलाड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या सायकल रॅलीचे भव्य स्वागत. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाने CISF आपल्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त सुरक्षित तट समृद्ध भारत या संकल्पनेवर आधारित एक अभिनव सायकल मोहिमेचे अर्थात सायक्लोथॉनचे 7 मार्चपासून आयोजन करण्यात आले असून तिचे आगमन कोलाड येथे गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता झाले. या भव्य रॅलीचे ग्रुप ग्रामपंचायत कोलाड तसेच कोलाड पोलीस स्टेशनच्या संयुक्त विद्यमाने पुष्पसुमने व फटाक्यांच्या आतिषबाजीने करण्यात आले. यावेळी कमांडर राममोहन सर, JNPA सेवा, assistant commander Ramamurthy sir, Satish Kadam sir, CISF PI, Kolad police स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक नितीन मोहिते, अंमलदार नरेश पाटील, रोहा तालुका महिला अध्यक्षा प्रीतम पाटील, ग्रुप ग्रामपंचायत कोलाड सरपंच शर्मिला सागवेकर, उपसरपंच उत्तम बाईत, श्रीकांत चव्हाण, संतोष बाईत, रवींद्र सागवेकर, विश्वनाथ नगरकर, अब्दुल्ला अधिकारी, रवींद्र तारू, संजय लोटणकर, संजय कुर्ले, संजय मांडलुस्कर, महेश स्वामी जंगम, कोलाड परिसरातील असंख्य पोलीस पाटील, असंख्य महिला वर्ग व तरुण उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते 7 मार्च रोजी आभासी पद्धतीने गुजरात येथून सुरुवात झाली असून या मोहिमेत सहभागी झालेले सायकलपटू देशाच्या 6553 किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीलगत सायकलने प्रवास करणार असून हा प्रवास 31 मार्चपर्यंत 25 दिवस सुरू राहणार असून या कार्यक्रमाअंतर्गत सागरी सुरक्षेबाबत जनजागृती, किनारी प्रदेशातील नागरिकांना अंमली पदार्थ, शस्त्रास्त्र आणि स्फोटकांची तस्करी यांसारख्या संभाव्य धोक्यांबाबत जागरूक करणे, सुरक्षा यंत्रणा आणि स्थानिक नागरिकांमधील परस्पर सहकार्य वाढवणे या दृष्टीने सुरक्षाविषयक सतर्कता वाढवण्याचा प्रयत्न करणे, तसेच नागरिक आणि सुरक्षा यंत्रणांमधला समन्वय अधिक दृढ करणे, देशभक्तीची भावना जागृत करणे, नागरिकांना स्वातंत्र्य सैनिक, सुरक्षा दलांचे जवान आणि त्यांच्या कुटुंबियांच्या त्यागाची जाणीव करून देणे, भारताच्या सागरी परंपरांचा सन्मान करणे, नागरिकांना आपल्या किनारपट्टी प्रदेशातील समृद्ध परंपरा, इतिहास आणि भौगोलिक विविधतेची ओळख करून देणे, तसेच या भागाच्या राष्ट्रीय विकासातील योगदान अधोरेखित करणे असे या मोहिमेचे व सायकल रॅलीचे उद्दिष्ट आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश कदम यांनी केले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.